मित्रांनो नमस्कार. Naveen Ghadamodi या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा महत्त्वाच्या अपडेटसह तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हीही जर रेल्वेने प्रवास करत असाल तर मग काही महत्त्वाच्या नियमांमध्ये 1 जुलै 2025 पासून बदल होणार आहेत आणि ते आपणाला माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. चला तर मग मित्रांनो, पाहूया की हे महत्त्वाचे बदल नेमकी काय होणार आहे. तर पहा मित्रांनो, 1 जुलै 2025 पासून आरक्षण चार्ट तयार करण्यात येणाऱ्या वेळेत बदल होणार आहे. त्याचप्रमाणे तात्काळ तिकीट बुकिंगमध्ये आणि रेल्वे भाड्यातही काही महत्त्वाचे बदल हे होणार आहेत. तर पहा मित्रांनो, पूर्वी जो आरक्षण चार्ट रेल्वे सुरू होण्याच्या अगोदर 4 तास अगोदर तयार केला जायचा, आता तो रेल्वे सुरू होण्याच्या 8 तास अगोदर तयार केला जाणार आहे. मग मित्रांनो, या नव्या नियमामुळे वेटिंग लिस्टमध्ये असलेल्या प्रवाशांना माहिती ही अगोदरच मिळणार आहे व त्यामुळे पर्यायी मार्ग निवडण्यास पुरेसा वेळ अशा प्रवाशांना मिळणार आहे. दुसरा जो महत्त्वाचा बदल आहे तो म्हणजे 1 जुलै 2025 पासून तात्काळ तिकिटे फक्त आधार लिंक असलेल्या IRCTC खात्यांवरच बुक करता येणार आहे. त्यामुळे तुमचे आधार कार्ड IRCTC वेबसाईटवर लिंक करून घ्या. यानंतरचा पुढचा नियम भाडेवाढ संदर्भात आहे. मित्रांनो, नॉन AC mail आणि एक्सप्रेस गाड्यांमध्ये प्रति किलोमीटर 1 पैसा आणि AC क्लासमध्ये प्रति किलोमीटर 2 पैसे भाडेवाढ होणार आहे. 500 किलोमीटरपर्यंत द्वितीय श्रेणी आणि MST प्रवाशांना कोणताही परिणाम मात्र मित्रांनो होणार नाही. तर अशा पद्धतीने हे काही महत्त्वाचे बदल 1 जुलै 2025 पासून होणार आहेत. अतिशय महत्त्वाची अशी ही इन्फॉर्मेशन आहे जी माझ्या पद्धतीने मी तुमच्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला. निश्चितच मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त ह्या व्हिडिओला शेअर देखील करा. धन्यवाद मित्रांनो.